नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
सोमवार दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता देवराव सोनवणे मंगल कार्यालय, तामसा रोड, हदगाव येथे शेतकरी कृषी उत्पन्न पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन भारतीय जनता पार्टीतर्फे करण्यात आलं आहे. वसंतरावजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त कल्याणी प्रतिष्ठान व भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने हदगाव हिमायतनगर क्षेत्रातील निवडक प्रगती शेतकऱ्यांची कृषीरत्न पुरस्कारासाठी निवड करण्यात आली.
विदर्भ आणि मराठवाड्याचा शेतकरी यांचं जीवनमान जर पाहिलं आपण तर सर्वात जास्त आत्महत्या विदर्भ आणि मराठवाड्या या भागामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. या परिस्थितीला आळा घालण्यासाठी जे शेतकरी चांगले उत्पादन करणारे आहेत, ऊस असो, सोयाबीन असो, हळद असो, कापूस असो, ह्या सर्व पिकाचं जे चांगले उत्पादन करतात या शेतकऱ्यांचं मान सन्मान व्हावं, त्यांना प्रोत्साहन भेटावं आणि यांची प्रेरणा घेऊन इतर शेतकरी देखील शेती हा व्यवसाय हा कमी नाही, कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. शेतकरी जगला तर आपण जगेल, शेतकरी जगेल तर आपली अर्थव्यवस्था जगेल, शेतकरी जगला तर व्यापार जगेल. या संकल्पनेतून मी असा विचार केला आम्ही आमच्या सगळ्या टीमने की हदगाव आणि हिमायतनगर या परिसरातून जे कष्टकरी शेतकरी आहेत, ते चांगले काबाड कष्ट करणारे आणि स्वतः पीक काढणारे शेतकरी आहेत, या एकतीस शेतकऱ्यांचा सन्मान करण्याचा मानस आणि धाडस आम्ही केला, जेणेकरून याची प्रेरणा इतर तालुक्यातही होऊ शकेल आणि महाराष्ट्रात पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात याचे एक पडसाद उमटेल की इथला शेतकरी काही कमी नाही आणि यासाठी हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे.